सर, आम्हाला जैन सोलारविषयी थोडीशी माहिती द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जैन इरिगेशनतर्फे जैन हिल्सवर कृषी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आता आपल्याला मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना ही नवीन आलेली आहे. तिच्यामध्ये शासनातर्फे 95% अनुदान आहे. तर तुम्ही याचा ऑनलाईन फॉर्म भरून लाभ घेऊ शकता. याच्यामध्ये 3 HP, 5 HP आणि 7.5 HPचे पंप अवेलेबल आहेत.
त्यांची मानसिकता अशी आहे की ते त्यांचं जैनचं स्वतःचं मटेरियल देत नाही, इकोजैन किंवा इतर दुसऱ्या कंपनीचं जैन कंपनी मटेरियल उपलब्ध करून देत आहे.
नवीन बदल टेंडरनुसार बदल करण्यात येतील त्याच्यामध्ये.
तर ते नवीन कशा पद्धतीचं आहे तुम्ही बघितलं असेल ना?
अगोदर अटलचं जे होतं आपलं, त्याला हँडल होतं रोटेटिंग, जे पूर्व पश्चिमला होतं, सकाळी पूर्वेकडे आणि संध्याकाळी 12 वाजेनंतर पश्चिमेकडे करू शकतो.
हां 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 हां.
ते आता फिक्स वाला राहील आपलं.
तर चला मित्रांनो, मी किरण मनकर आपलं स्वागत करतो आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याचशा शेतकऱ्याचे प्रश्न आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे काही कमेंट होत्या, त्या कमेंट मी काय ते सांगणार आहे. थोडक्यात बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट अशा होत्या की आता कोठा संपलेला आहे, तर नवीन कोठा उपलब्ध केव्हा होईल, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं जैन कंपनी किंवा अवदर कंपन्या. खरं तर मी जैन कंपनीविषयीच अपडेट देणार आहे. आजचं जे अपडेट असणार आहे, मी स्वतः जैन कंपनीमध्ये जाऊन आज तारीख 15/1/2025 अशी तारीख आहे आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ बघायला मिळणार आहे तो 16 तारखेला बघायला मिळणार आहे. आज दिवसभर मी जे काही जैनविषयी अपडेट असेल कंपनीला जाऊन ते अपडेट घेऊन मी 16 तारखेला हा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे. आणि ज्या काही शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम असेल किंवा अडचणी असतील, बिघाड सुधार असेल किंवा काही कंपन्या मेंटेनन्स करत नाही आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी मी नंबर देणार आहे. प्रायव्हेटमध्ये मी काम करतो, कुठल्याही कंपनीचं काम असू द्या, त्या कंपनीचं काम आपल्याकडं होईल किंवा 5 वर्षा उलटून गेलेले आहे, तुमची गॅरंटी खतम झालेली आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी आपण बऱ्यापैकी त्यांना मदत म्हणून ठरू शकतो. माझा नंबर आहे 8806041198. माझा नंबर. बऱ्याच शेतकऱ्यांना असेही भासवल्या जात आहे की 2 दिवसामध्ये कंपन्या मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्या उपलब्ध होणार आहे, तर त्या कंपन्या कुठल्या आहेत त्याच्याबद्दलही सजेशन देत आहे की ह्या ह्या कंपन्या मार्केटमध्ये 2 दिवसाच्या आतमध्ये उतरणार आहे. तर प्रॉपर माहिती कोणाकडेच नाही, बळजबरीचं फेक शेतकऱ्यांना काहीतरी सांगायचं आणि यूट्यूब चॅनल चालवायचं, अशा पद्धतीचे बरेचसे लोक मार्केटमध्ये चालू आहे आज. आणि जी काही माहिती असेल, मी 1-2 जणांना विचारलं कंपन्यावाल्यांना, ज्या जुन्या कंपन्या होत्या त्यांना, तर केव्हा आपलं कंपन्यांचं ऑप्शन येणार आहे, तर कोणीच असं प्रॉपर उत्तर दिलेलं नाही आहे की ह्या दिवशी आपल्या कंपनीचं मटेरियल किंवा ऑप्शन या दिवशी दाखवणार आहे. तर प्रॉपर माहिती आपल्याला जैन कंपनीवाले, आपण जाणार जैन कंपनीमध्ये तर त्याच ठिकाणी आपल्याला प्रॉपर माहिती भेटणार आहे किंवा काय कशा पद्धतीचं मटेरियल जैनचं असणार आहे आणि काय देते मोटर कुठल्या कंपनीची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला असंही सांगितलं होतं की जैन कंपनी इकोजन आणि इकोजनचंच मोटर कंट्रोलर दोन्ही पण देतं आहे. तर काय रियालिटी आहे जैनविषयी, काय रियालिटी आहे आणि काय ते सांगता आपल्याला ते बघू. तिथं असणारे आणि मोटर आणि कंट्रोलर, बऱ्याच शेतकऱ्यांची मानसिकता अशी आहे की ते त्यांचं जैनचं स्वतःचं मटेरियल देत नाही, इकोजन किंवा इतर दुसऱ्या कंपनीचं जैन कंपनी मटेरियल उपलब्ध करून देत आहे.
नाही नाही, तसं नाही. आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे, मोटर, पंप, कंट्रोलर आणि आपलं स्ट्रक्चर जे राहील ते फिक्स स्ट्रक्चरवालं राहील.
जे I quoted राहील आणि जे जुनं स्ट्रक्चर होतं त्याच पद्धतीचं असणार आहे का काही नवीन बदल असणार आहे त्यामध्ये?
आता ते नवीन बदल टेंडरनुसार बदल करण्यात येतील त्याच्यामध्ये.
तर ते नवीन कशा पद्धतीचं आहे तुम्ही बघितलं असेल ना?
आता सध्या आता आमचं चालू आहे मॅन्युफॅक्चरिंग, आपला फिक्सवालाच राहील,
हां, बरं. जे जे I quoted अगोदर जे तुमचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे त्या पद्धत त्यामध्ये काही चेंजेस झालेले आहे का?
GI coated. अगोदर अगोदर अटलचं जे होतं आपलं त्याला हँडल होतं रोटेटिंग, म्हणजे पूर्व पश्चिमला होतं ते, सकाळी पूर्वेकडे आणि संध्याकाळी पण 12 वाजेनंतर पश्चिमेकडे करू शकतो.
हां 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 हां.
ते आता फिक्सवालं राहील आपलं,
जे अगोदर कंपनी देत त्या पद्धतीने.
एका सिंगल पोलवर राहील.
हां, ठीक आहे. आणि कंट्रोलर तेच असणार आहे जे जुनं मिळत होतं शेतकऱ्यांना, फक्त मोबाईल ऑपरेटिंग त्यामध्ये सिस्टम नवीन ॲड झालेली आहे.
हो,
तर ठीक आहे. काही नवीन अजून तुमच्या जैन कंपनीविषयी सांगण्यासारखं?
आपलं आता दोन पंप आहेत आपल्याकडे, AC आणि DC.
हां, शेतकऱ्यांना जो लागला तो दिला जातो का?
हो, त्यांच्या निवडीनुसार AC किंवा DC select करू शकतात.
आणि निवड कशा पद्धतीने करावं लागते शेतकऱ्यांना
इथं ऑप्शन येईल ना त्यांना AC आणि DC.
ज्यावेळेस ऑनलाईन करायच्या वेळेला?
हो हो, ऑनलाईन करायचं.
आणि जर का ऑनलाईन करायच्या वेळेला त्यांनी चुकून काही पण झालेलं असेल तर त्यांना आता नंतरमध्ये चॉईस पंप दिला जाईल का AC?
नाही, त्याच्या नाही, तसं नाही करू शकत.
तसं नाही होणार.
हां, जो सिलेक्ट केलेला आहे तोच करतो.
चालेल. दुसऱ्या अजून अशी माहिती होती, आता जे कोटा संपलेला आहे तुमचा, तर नवीन कोटा उपलब्ध कधी करणार आहे आणि काय त्याची प्रोसेस असणार आहे?
हो हो, नवीन कोटा आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये उपलब्ध होणार आहे.
हां,
तर आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे तशी.
ठीक आहे.